Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची navin recipe सुरू करूया. आज आपण रवा आणि दह्यापासून खमंग पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत. तर इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, कोणताही रवा घेतला तरी चालेल. इथे एक वाटी टाकायचा आहे दही, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच चिली फ्लेक्स टाकायचा आहे, लसण अद्रकची पेस्ट अर्धा चम्मच, चवीप्रमाणे मीठ, एक पिंच टाकायचा आहे खायचा सोडा. तर याला करायचं आहे मिक्स. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं बनवायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर एक चम्मच तेल टाकायचं आहे. तेलाने हा नाश्ता खूप सॉफ्ट आणि फ्लफी बनतो. त्याच्यामध्ये अजून काही आवडीचे मसाले वगैरे काही असले ते पण टाकू शकता किंवा आवडीच्या भाज्या टाकू शकता. बॅटरला पाच मिनिट झाकून ठेवूया, रेस्ट देऊया. तर इथे मी अशा प्रकारच्या छोट्या छोट्या चार वाट्या घेतलेल्या आहेत. वाट्यांना आतमधून तेल लावून घ्यायचं आहे. बॅटर ठेवून पण पाच मिनिट झालेले आहेत. तर बघा बॅटर थोडं फुललेलं पण आहे. तर बॅटर वाटीमध्ये टाकायचं आहे. त्याला थोडं कमीच भरायचं आहे, कारण तो नाश्ता फुलला की वाटीच्या वर येतो. आता याला दहा मिनिट स्टीम करून घ्यायचा आहे. तर स्टीम करण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरून चाळणी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये स्टीम करण्यासाठी ह्या वाट्या ठेवायच्या आहेत. तर याला कव्हर करून दहा मिनिट स्टीम करून घेऊया. नाश्ता स्टीम करून दहा मिनिट झालेले आहेत. चला बघूया, तर घेऊया काढून. तर या नाश्त्याला थंड करून घेतलेला आहे. खूप छान असा नाश्ता झालेला आहे.
बघा, एकदम जाळीदार आणि स्पंजी असा नाश्ता झालेला आहे, हलका फुलका. तर आता याला नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा आपण इडलीसाठी सांबार बनवतो तर ते तसा सांबार बनवून खाऊ शकता. तर हा रव्याचा नाश्ता कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.